गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
आयोजन चारी पाची जिल्ह्यांकरता केलंय. जोरदार नाशिक जिल्ह्याकरता आपण टाळ्या होऊ द्या. वरती आढावा बैठक सुरू आहे आणि आपण येणाऱ्या विधानसभेकरता सगळे सज्ज झालेलो आहोत. वातावरण हे सगळं आपल्याकरता पोषक आहे. बंधू आता मराठी भाषेचा मुद्दा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून बोलत होते आणि खरोखर ती कौतुकास्पद बाब आहे. पाडवा मेळाव्याला नऊ एप्रिलला साहेबांनी ही गोष्ट पाडवा मेळाव्यानंतर मोदींच्या सभेत सांगितलेलं होतं आणि ते सभेत असताना सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलं होतं की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा असं सन्मान्य राजसाहेब मोदी साहेबांना बोलले होते. नऊ एप्रिलच्या पाडवा मेळाव्यामध्ये माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला साहेबांनी एक संधी दिली होती भाषणाची आणि मी त्यावेळेस बोललो होतो, मित्रांनो, राज ऐसा दीपक है जो चले तो सूरज उसके साथ चले. राज ऐसा दीपक है जो चले तो सूरज उसके साथ चले. राज ऐसी रोशनी है जो चले तो चांद उसके साथ चले. राज ऐसी रोशनी है जो चले तो चांद उसके साथ चले. राज ऐसी शख्सियत है जो बोले तो इतिहास बने. आणि सन्माननीय राजसाहेबांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा हे जे ठासून सांगितलं. पंतप्रधान मंचावर असताना सन्माननीय साहेब बोलले की मराठी भाषेचा दर्जा आम्हाला मिळालाच पाहिजे आणि तो मोदींनी केला म्हणून सन्माननीय राजसाहेब जे म्हणतात तो इतिहास घडतो आणि सन्माननीय राजसाहेबांकरता टाळ्या व्हायलाच पाहिजे. इतर अनेक पक्ष प्रलंबित असतात दामदार साहेब, लोक हळूहळू हळूहळू खेळत असतात, त्याला टेस्ट मॅच म्हणतात. पण सन्माननीय साहेबांकडे येणारा प्रश्न असेल, शिवतीर्थावर येणारा प्रश्न असेल, ट्वेंटी ट्वेंटी मॅच सारखा असतो, लगेच निकाल असतो. अनेक मुद्दे आहेत. या महाराष्ट्रामध्ये मराठी तरुणांना रेल्वेमध्ये नोकऱ्या मिळाव्यात. तत्कालीन रेल्वे मंत्री ममता बॅनर्जी होते आणि साहेबांनी सांगितलं की आमच्या मराठी मुलांना, महाराष्ट्रातल्या मराठी मुलांना नोकरी मिळू देत. तेव्हाच्या मंत्र्यांना तत्कालीन रेल्वे मंत्री ममता बॅनर्जींनी जी आर काढला आणि महाराष्ट्रातल्या मुलांना रेल्वेमध्ये नोकऱ्या मिळाव्या असा स्वतंत्र कोटा केला. म्हणून साहेब जे सांगतात तो इतिहास घडतो. आणि असा नेता आज आमच्याकडे आहे, जे जे साहेब बोलतील ते ते होत राहतं. जनतेचं सगळ्यात मोठं न्यायालय आज जर का या महाराष्ट्रामध्ये असेल तर ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहेत. आणि म्हणून साहेबांसोबत काम करताना मी सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना साहेब नेहमीच सांगतो की नुसता जयघोष करू नको मित्र, नुसताच जयघोष करू नको मित्र, सन्माननीय साहेबांच्या साथीनं बदलायचं चित्र, घे हाती तू नवनिर्माणाचं सूत्र, तेव्हाच होशील खरा मराठी मातीचा पुत्र.
जय असो.
आणि म्हणून साहेब आता विधानसभेमध्ये दोनशे ते अडीचशे जागा लढणार आम्ही वरती बसलो होतो जळगावची लोक. आता साहेब म्हटले की तुम्ही तयारीला लागा, दोनशे ते अडीचशे जागा आपण लढणार आहोत. म्हणून आमची नैतिक जबाबदारी आहे की आम्ही एकेका घरापर्यंत पोहोचायचंय, मराठी अभिजात भाषेचा दर्जा मिळाला लोकांना सांगायचंय, सन्मान्य राजसाहेबांच्या साथीने काय काय कामं झाली तिथपर्यंत घेऊन आम्हाला जायचंय. आमची तयारी आहे?
हो.
हात वरती करा, सांगा होय आमची तयारी आहे.
हो, आमची तयारी आहे.
आणि येत्या विधानसभा जी आहे ही परिवर्तनाची दोन हजार चोवीस ची विधानसभा आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चिखल झालेला आहे. सहा सहा पक्ष इथे आहेत, त्यांच्या हारामाऱ्या होणार आहेत, तिकिटा करता इकडे तिकडे कोण कुठं जाईल माहित नाही. सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलं की कॅरम चुकीचा फुटलाय आणि त्या चुकीच्या फुटलेल्या कॅरम मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिंकण्याची संधी आहे. सामान्य सामान्य माणसं जी असतील, आपले पदाधिकारी असतील, सामान्य सहकारी असतील, संपूर्ण महाराष्ट्रामधून यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जास्तीत जास्त आमदार निवडून येतील आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशिवाय या महाराष्ट्रामध्ये सत्ता मिळणार नाहीये कोणाला.